नमस्कार मित्रांनो, आजच मनी प्लांटमध्ये ही वस्तू ठेवा, घरामध्ये पैसाच पैसा बरसेल. मनी प्लांट बहुतेक घरामध्ये सापडले, पण माहिती अभावी लोकांना मनी प्लांटचा योग्य लाभ घेता येत नाही. मनी प्लांटमध्ये साक्षात धनाची देवी जगतलक्ष्मी आपला वास करते. तुम्हाला सांगू इच्छिते, जो व्यक्ती या मनी प्लांटची योग्य पद्धतीने काळजीपूर्वक देखभाल करतो त्याच्या घरामध्ये धनाची कमी होत नाही. आपण मनी प्लांटमध्ये कोणती वस्तू ठेवल्याने घरामध्ये बक्कळ पैसा येत राहतो, तसेच मनी प्लांट कोणत्या दिशेला ठेवल्याने त्या घराची प्रगती लवकरात लवकर होते आणि कोणते नियम मनी प्लांटबद्दल आपण पाहिले पाहिजेत जे जाणून घेणार आहोत. हिरवेगार मनी प्लांट असेल तर अशा घरात कधीच धनाची कमतरता भासत नाही. अशा घरामध्ये चौबाजूने पैशाचे आवक वाढले म्हणून आपण मनी प्लांटचे छोटीसा उपाय जाणून घेणार आहोत. मनी प्लांट हा शुक्राचा संबंधित मानला जातो. शुक्र ग्रह हा सुख समृद्धीच्या जीवनातील प्रगती, प्रसिद्ध इत्यादीचा कारक आहे. तो आपल्याला समृद्धी, प्रसिद्धी प्रदान करतो. घरामध्ये योग्य दिशेला मनी प्लांट असल्याचे शुक्र देखील प्रसन्न होतो. वास्तुशास्त्रात असे म्हटले जाते की घरात मनी प्लांट ठेवल्याने सकारात्मकता ऊर्जा वाढते आणि संपत्ती वाढते. तसेच मनी प्लांटची पाने जितकी हिरवेगार असतील तितके आपल्या घरातील फायदे मिळतात. पण वास्तूमध्ये ही रोप लावण्यासाठी काही नियम देण्यात आले आहे. या नियमाची काळजी न घेतल्यामुळे संपत्ती वाढण्याऐवजी आर्थिक संकटाला सामोरे जाऊ लागू शकते. घरामध्ये मनी प्लांट लावल्याने तरी फायदे होत नसल्याची तक्रार करणारे अनेक जण आहेत. जर तुमची ही अशीच तक्रार असेल तर मनी प्लांट लावण्याचे फायदे का मिळत नाही अशा प्रकारे बऱ्याच जणांना पडतो. वास्तुशास्त्रानुसार घरामध्ये मनी प्लांट लावणे शुभ मानले जाते. म्हणून मनी प्लांटचा पुरेपूर फायदा कसा घेऊ शकता ते जाणून घेऊया. तसेच त्यामध्ये कोणते वस्तू ठेवल्याने घरामध्ये धन वाढते हे देखील आपण पाहणार आहोत. नामाप्रमाणेच मनी प्लांट म्हणजे पैशाचे झाड आहे. ही वनस्पती जितकी हिरवेगार तितकेच घरामध्ये श्रीमंतीचं आगमन वेगाने होत असते. मनी प्लांटची पाने पांढरी किंवा फिकट होणे चांगली मानले जात नाहीत. जमिनीवर उगवणारे वेल हे दोष मानले जातात. व्हिडिओमध्ये पुढे जाण्या अगोदर तुम्हा सर्वांना विनंती आहे की कृपया चॅनलला सबस्क्राईब करा आणि कमेंट बॉक्समध्ये जय श्री माता लक्ष्मी अवश्य लिहा. व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करण्याच्या जीवनातील धनाची कमतरता कधीच भासणार नाही, हीच माता लक्ष्मीच्या चरणी प्रार्थना. मनी प्लांटच्या झाडावर पैसा खर्च होत नाही, पण एखादे घर रोप घरामध्ये लावून पैसा आला तर नक्कीच प्रत्येकाला ते लावावेसे वाटते आणि आजकाल तसेच होत आहे. मनी प्लांट तुम्ही पाहिलेच पाहिलेच असेल. आजकाल अनेकांच्या घरात हे रोप पाहायला मिळते. असे मानले जाते ही रोप लावल्याने लक्ष्मीचे आशीर्वाद मिळतात आणि कधीही पैशाची कमतरता भासत नाही. मनी प्लांटचे रोप घराच्या आग्नेय दिशेला लावावे, कारण या दिशेचे स्वामी गणेश आणि शुक्र ग्रह आहे. गणेश सर्व संकटे आणि अडथळे दूर करतात आणि शुक्र घरामध्ये धन, समृद्धी, सन्मान वाढवतात. म्हणून हे लक्षात ठेवा की मनी प्लांटचे रोप घराच्या आतमध्ये आग्नेय दिशेला लावा, घरामध्ये लावू नका. असे केल्याने पैशाची कमतरता भासत नाही आणि सर्व अडथळे दूरही होतात. घरामध्ये नेहमी मनी प्लांट दुसऱ्याच्या चोरून गुपचूप आणून लावले पाहिजे. हे खूपच शुभ परिणाम देतो. एखाद्या धनश्रीमंत, अफाट संपत्ती असलेल्या व्यक्तीकडून ते चोरून आणावे, त्यामुळे आपली संपत्ती त्याचप्रमाणे वाढत जाते. मनी प्लांट जर पाण्यात लावले तर त्याच्या मुळांना कधीही कोणा दुसऱ्यांच्या नजरेत येण्यासारखे ठेवू नका. तुम्ही काचेच्या अथवा प्लॅस्टिकच्या बॉटलमध्ये लावून ठेवले असेल तर त्या बॉटलला कपड्याचे आवरण अथवा प्लॅस्टिकच्या पिशवीचे आवरण घालून ठेवा. त्यावर लाल रिबीन बांधून ठेवा, जेणेकरून त्याचे मूळ कोणालाही दिसणार नाही. लाल रिबीन बांधल्याने मनी प्लांटची शक्ती कित्येक पटीने वाढते. त्यामुळे मनी प्लांटवर वास्तुशास्त्राच्या अनुसार लाल रिबीनला बांधण्याचे सल्ला देतात. मनी प्लांट घरातील सुख समृद्धी टिकवून ठेवण्यासाठी मनी प्लांट नक्कीच लावला जातो. मनी प्लांटमध्ये 2 चमचे कच्चे दूध टाकल्याने मनी प्लांट अजून खुलून दिसतो. त्याला पाणी घालताना ते पाणी पिण्याचे शुद्ध असावे. त्या पाण्यामध्ये तुम्ही बटाट्याचा रस सुद्धा घालू शकता, त्यामुळे मनी प्लांट चांगला बहरतो. मनी प्लांटची काळजी कमी घ्यावी लागते. मनी प्लांट याला पाणी देखील कमी लागते, तसेच सूर्यप्रकाशही कमी लागतो आणि ते कमी जागेत वाढतो. मनी प्लांट वर्षभर हिरवा राहतो. मनी प्लांट लावताना कोणत्या गोष्टीचे पालन करावे? वास्तुशास्त्रानुसार मनी प्लांट उत्तर दिशेला लावता येतो. स्वयंपाकघरातील वास्तुशास्त्रानुसार रोप ठेवण्याचे असेल तर ते आग्नेय दिशेला ठेवावे. मनी प्लांट कधीही उत्तर पूर्व दिशेला मध्यभागी लावू नये. दिशा खूप शुभ मानली जाते, परंतु या दिशेचे स्वामी गुरु आहे. मनी प्लांट शुक्राशी संबंधित आहे. गुरु आणि शुक्र यांच्यातील नकारात्मक संबंधेमुळे घराच्या या दिशेला लावलेला मनी प्लांट आर्थिक समस्यांना सामोरे जावे लागते. मनी प्लांट खरेदी करून देखील तुम्ही लावू शकता किंवा मग चोरून आणून योग्य मानले जाते. आपली संपत्ती देखील वाढते. मनी प्लांटचे पाने सुकत असतील तर ती ताबडतोब काढून टाकावेत आणि मनी प्लांटची वेल जमिनीला स्पर्श होणार नाही याचीही काळजी घ्यावी. त्याऐवजी दोरी बांधून वेल दोरीला गुंडाळून आणि मनी प्लांट घराच्या दिशेला जाईल अशा पद्धतीने दोरी बांधून घ्या. मनी प्लांटची वेल वाढल्याने संपत्ती आणि समृद्धी मिळते, तसेच आपल्या करिअरमध्ये आपली प्रगती होते. मनी प्लांटचे वेल जमिनीवर राहिल्यास आर्थिक नुकसान सहन करावे लागते आणि समृद्धीमध्ये अडथळा निर्माण होतात. मनी प्लांटचे पुरेपूर फायदा जर घ्यायचा असेल तर मनी प्लांटमध्ये कोणती वस्तू आहे जी टाकल्याने तुमच्या घरामध्ये धनाची कमतरता कधीच भासणार नाही. मनी प्लांटमध्ये माता लक्ष्मीचा वास असतो असे समजले जाते. त्यामुळे मनी प्लांटमध्ये देखील तुम्ही 1 रुपयाचे नाणे किंवा मग 2 रुपयाचे नाणे, 5 रुपयाचे नाणे असा शिक्का मनी प्लांटच्या कुंडीमध्ये पुरून ठेवा. पैशाकडे पैसा खेचला जातो हे शाश्वत सत्य आहे. जेणेकरून तुमच्या घरात धनाची कमतरता कधी भासणार नाही. कुठल्याही मार्गाने घरात सतत पैसा येत राहतील, पैशाचे आवक वाढेल. मनी प्लांट जसजसे वाढत जाईल तसतशी तुमची घराची प्रगती होत जाईल. मनी प्लांट नावाप्रमाणेच पैसा लागल्यासारखा तुमच्या घरामध्ये धनाचा आवक वाढेल. त्यामुळे हा उपाय जेणेकरून बघा. कामाच्या ठिकाणीही मनी प्लांट ठेवणे शुभ मानले जाते. यासाठी हिरव्या किंवा निळ्या काचेच्या बाटलीत मनी प्लांट ठेवा. यामुळे पैसा आकर्षित होतो आणि प्रगतीचे नवीन मार्ग तयार होतात. त्याच्या वेळी या वनस्पतीला थेट सूर्यप्रकाशापासून दूर ठेवा आणि खिडक्यांवर सजावटीसाठी घराबाहेर लावू नका. असे केल्याने झाडाची वाढ खुंटते आणि लोकांच्या लक्षात येण्याच्या भीती ही असते. वास्तुशास्त्रानुसार कोरड्या मनी प्लांटचे दुर्दैवाचे प्रतीक मानले जाते. मनी प्लांट लावला जातो त्या घरामध्ये नकारात्मक ऊर्जा राहते नाही. ज्या घरात मनी प्लांट असतो त्या घरात नेहमी आनंदाचा वास असतो. प्लांट हवेपासून विविध प्रकारच्या अशुद्ध काढून टाकतो, त्यासाठी देखील मनी प्लांटला ओळखले जाते. मनी प्लांटमुळे घरामध्ये ऑक्सिजन वाढतो. ऑक्सिजन तयार करण्याची आश्चर्यकारक क्षमता मनी प्लांटमध्ये असते. आपल्या घरासाठी नशीब हे तणाव आणि निद्रानाश दूर करण्याची उपयुक्त असल्याचे आढळते. घराचे सौंदर्य वाढवण्यासाठी मनी प्लांट्स लावले जातात, कारण हे शुक्राचे घटक आहेत. मनी प्लांट लावून पती-पत्नीचे संबंध देखील सुधारतात, त्यांच्यामधील भांडणे कमी होतात. फेंगशुईच्या मते हे झाड आनंद आणि समृद्धीचे प्रतीक आहे. मनी प्लांटचे रोप कोणी मागायला आले तर मात्र चुकूनही देऊ नका. हे रोप देण्याचे त्वरित नकार द्या. संध्याकाळच्या वेळी तर मुळीच हे रोप कोणाला देऊ नये. यामुळे आपल्याला आर्थिक चणचण भासू शकते. याचे खूप वाईट परिणाम होतात. हे रोप इतरांना अजिबात देऊ नका. असे मानले जाते की असे केल्याने शुक्रदेव देखील क्रोधित होतात आणि शुक्रदेवाच्या कोपामुळे अनेक समस्यांना सामोरे जावे लागते. तसेच लक्षात ठेवा की मनी प्लांटच्या जवळ शुक्र ग्रहाचा शत्रू ग्रह जसे की सूर्य, मंगळ किंवा चंद्र या ग्रहाचे रोप नसावेत.
मनी प्लांटचा फायदा होणार नाही. जर तुमचा वास्तुशास्त्रानुसार विश्वास असेल तर मनी प्लांट लावण्यापूर्वी तुम्हाला योग्य दिशा माहीत असणे आवश्यक आहे, ती आपण पाहिली आहे. घरामध्ये मनी प्लांट लावायचा असेल तर आग्नेय दिशेला लावावा. या दिशेला मनी प्लांट लावायचे असेल तर आग्नेय दिशेला आणि या दिशेला मनी प्लांट लावणे शुभ असते. त्यामुळे तुमच्या जीवनात सकारात्मक ऊर्जा येते. यासोबतच ईशान्य दिशेला मनी प्लांट लावणे शुभ मानले जाते, कारण या दिशेला मनी प्लांट लावल्याने कोणत्याही अडचणी, आर्थिक अडचणी येत नाहीत. मनी प्लांट समोर अशी रोप ठेवू नका. काही लोक मनी प्लांट सोबत काटेरी झाडे लावतात. अशा परिस्थितीत मनी प्लांट फुलतो, पण त्याचा तुम्हाला विशेष फायदा होत नाही. अशा परिस्थितीत जर मनी प्लांट लावला असेल तर समोर कधीही काटेरी झाडे लावू नका. उदाहरणार्थ गुलाब किंवा मग कोरफड अशी झाडे लावू नयेत. यासोबत मनी प्लांटच्या समोर अशी झाडे लावू नये ज्याचा संबंध मंगळ आणि सूर्याशी, सूर्यग्रहाशी, चंद्राशी आहे. कारण शुक्राचा प्रभाव मनी प्लांटवर असतो असे मानले जाते. शुक्राचा चंद्र, सूर्य, मंगळ यांच्याशी प्रतिकूल संबंधित आहे. मनी प्लांट कोणालाही देऊ नका. जर तुम्ही तुमच्या घरात मनी प्लांट लावलेला असेल तर तो कधीही दुसऱ्याला देऊ नये. मनी प्लांटचा फायदा तोडून ती फांदी तोडून ती एखाद्याला त्यांच्या घरात वाढण्यासाठी देऊ नये. असे केल्याने तुम्हाला आर्थिक समस्यांना उद्भवू शकतात. असे मानले जाते की तुम्ही जर तुम्हाला मनी प्लांटचे एक डहाळाही चोरला तर त्याचे कोणतेही नुकसान होत नाही. याचा तुम्हाला डहाळेही वाहक दोघांनाही फायदे होतो. यासोबतच तुमच्या घरात जर कच्ची जमीन नसेल तर अंगण किंवा बाग नसेल तर तुमच्यासाठी मनी प्लांट हे बाटलीतील लावला तुम्हाला याचा फायदा. तुम्ही मनी प्लांट लावताना या छोट्या छोट्या गोष्टीची काळजी घेतली तर मनी प्लांट अजून फुलतो, तसेच तुमच्या जीवनात आनंद राहतो. वास्तुशास्त्रानुसार मनी प्लांटला मानसिक पाळीमध्ये असलेल्या स्त्रियांना देखील स्पर्श करू नये किंवा पाणी घालू नये असे देखील वास्तुशास्त्रात म्हटले जाते, कारण यामुळे आपले शुक्रग्रह खराब होतो. त्यामुळे तुमची समाजातील प्रतिष्ठा देखील कमी होऊ शकते. म्हणून स्त्रियांनी ही काळजी जरूर घ्यावी. मानसिक पाळीमध्ये मनी प्लांटला स्पर्श करू नये. मनी प्लांटला नियमित पाणी घ्यावे. तुम्ही दररोज पाणी द्यावे. पाणी द्या, कारण कोरफड आणि कोमेजलेले मनी प्लांट तुमच्यासाठी फक्त संकट घेऊन येतील. तसेच झाडाला जमिनीला स्पर्श करून देऊ नका, कारण याचा नकारात्मक परिणाम होईल. उत्तर प्रवेशद्वारे ठेवू शकता. मनी प्लांटला तुम्ही उत्तर प्रवेशद्वारावर देखील ठेवू शकता. मनी प्लांट या दिशेला ठेवल्याने उत्पन्नाचे नवीन स्रोत आणि करिअरच्या अनेक संधी उपलब्ध होतात. मनी प्लांट तुमचा रंग निळा असावा याची पॉटचा रंग निळा असावा याची खात्री करा. मनी प्लांट खरेदी करण्यापूर्वी पानाचा आकार तपासा. जेव्हा तुम्ही मनी प्लांटसाठी खरेदी करताना झाडाची पाने हृदयाच्या आकाराची आहेत का याची खात्री करा. हे पाने संपत्ती आणि समृद्धी आकर्षित करतात आणि चांगल्या नातेसंबंधांना प्रोत्साहन देतात. मनी प्लांटसाठी एक मोठे भांडे वापरा. तुमच्या मनी प्लांटसाठी एक मोठे भांडे वापरल्यामुळे त्याला अधिक हिरवळ होण्यास मदत होईल, ते वाढण्यासाठी मदत होईल. वास्तूने पाने जितके हिरवे असतील तितके तुमची आर्थिक स्थिती चांगली राहते. त्यामुळे मोठ्या कुंडीमध्ये मनी प्लांट लावा. मनी प्लांटला इतरांना स्पर्श करू देऊ नका. तुमचे मनी प्लांटला कधीही इतरांचा स्पर्श होऊ देऊ नका किंवा ते कापू नका. असे मानले जाते की याद्वारे तुमचे पैसे तुमच्याकडून हिसकावले जातील आणि दुसऱ्यांच्या.